माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हंचाटे वस्तीगृह, अक्कलकोट रोड, solapur येथे 78वा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ऋषिकेश आळंद, वैभव रंपुरे, विठ्ठल बिराजदार, अमोघ राजमाने, मनोज अंजिखाने, हनुमंतू घंटे व तसेच विद्यार्थी उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.